ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर कृषी प्रदर्शन सुरू आहे. भारतातलं हे सर्वात मोठं शेतीचं प्रात्यक्षिक असणारं प्रदर्शन म्हणून पाहिलं जात आहे. यावर्षी या प्रदर्शनात पशुपक्ष्यांचं देखील प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात चक्क मुका घेणारा काजळी खिल्लार जातीचा बैल सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. दौंड तालुक्यातील नंदादेवीतले संतोष कोकणे यांची सोन्या आणि मोन्या हे काजळी खिल्लार बैल सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. त्याला कारणही तसंच आहे. हे बैल मालकाच्या सूचनेप्रमाणे चक्क मुका देतो. कोकणे यांनी सोन्या आणि मोन्या या जातीवंत बैलाची माणसाप्रमाणे निगा राखली आहे. त्या चालू बोलू लागलेल्या लहान बाळाला आपण जशा सूचना देतो आणि ते बाळ जसं त्याचं पालन करतं, अगदी त्याचप्रमाणे हे बैल पाटावर उभं राहा म्हटलं की पाटावर उभा राहतात, मुका घे म्हटलं की घेतात. माणसाप्रमाणे दिलेल्या सूचनांचं पालन करत असल्यानं या बैलांना पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनाला आलेले शेतकरी मोठ्या संख्येनं गर्दी करतायत.
माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, तालुका अं, दौंड, जिल्हा पुणे. हे सहा महिन्याचे असताना आम्ही आणले होते छोटे छोटे आणि ह्यांचे आमचे घरातले सदस्यगत आहेत हे. आणि यांना जसं आम्ही बोलल तसं समजतं. मुका घे म्हणलं मुका घेतो, बस म्हणलं गोट्यात बसतो खाली, पाय जुळून उभा राहा म्हणलं की उभा राहणार, पाटा उभा राहा म्हणलं की पाटा उभा राहतो. आणि त्यांची एक पैदास आता आमच्या एक देशी गाय आहे, काजळे खिलारमधलीच आहे आणि त्यांची पैदास एक राधा म्हणून आता झाली, एक वर्षाची आहे ते. ते बी असेच त्यांच्यासारखेच अं, उभा राहा पाटावर उभा राहा म्हणले की राहणार, मुका घे म्हणले की मुका घेते. सर्व ते ह्यांचे गुण तिच्यात स- सर्व उतरलेले आहेत.
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.